समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली व पंचायत समिती पलूस यांच्या वतीने जिल्हा परिषद स्वीय निधी अंतर्गत स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भिलवडी, तालुका पलूस येथे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. सदरचे महाआरोग्य शिबिर हे मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी विधान परिषद सदस्य मोहनराव कदम दादा हे असून खासदार विशालदादा पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार अरुण अण्णा लाड, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड यांचे शुभ हस्ते या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिटे, गटविकास अधिकारी अरविंद माने, पलूस ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या विविध आजारांवर मोफत निदान व उपचार करण्यात येणार आहेत. तरी भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी यांच्या वतीने भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे यांनी केले आहे.
मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद स्वीय निधी अंतर्गत सांगली जिल्हा परिषद आरोग्य विभाग व पलूस तालुका पंचायत समिती यांच्या वतीने स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सकाळी 9 ते 5 या वेळेत होणार आहे. या शिबिरामध्ये आपण मेडिसिन, ऑर्थो, स्त्रीरोग विभाग, बालरोग विभाग, कान नाक घसा विभाग, नेत्ररोग विभाग इत्यादी विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवण्यात आलेले आहे. रक्त व लघवी तपासणी तसेच ECG तपासणी सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. ज्या रुग्णांना पुढील उपचारांसाठी संदर्भ सेवेची गरज आहे, त्यांना ती संदर्भ सेवासुद्धा आपल्याकडून देण्यात येणार आहे. तरी आमच्या वतीने, सर्व आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आपणास भिलवडी व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरातील सर्व नागरिकांना तसेच तालुक्यातील सर्व नागरिकांना हे आवाहन करण्यात येत आहे की या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.